नमस्कार, live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, लाईक करा, कमेंट करा, आपण कोणत्या ठिकाणाहून पाहतात. आपलं छोटंसं यूट्यूबचं कॉमेडी व्हिडिओचं चॅनल नुकतंच फुल मॉनिटाईज झालेलं आहे, म्हणून आपण दररोज लाईव्ह घेण्याचा संकल्प केला आहे. आज लाईव्हचा दुसरा दिवस आहे.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नमस्कार, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. आपलं नुकतंच चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. ते फुल मॉनिटाईज झालं आहे शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. तरी सर्वांनी यूट्यूब क्षेत्रामध्ये काम करण्याची गरज आहे. रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी यूट्यूबमध्ये काम करणं गरजेचं आहे.
नमस्कार, लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं छोटंसं यूट्यूबचं चॅनल आहे, नाती विश्वासाची. या चॅनलमध्ये आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. लाईक करा, सबस्क्राईब करा. आपलं नव्याने चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तरी पाहू आपण आता एक महिना लाईव्ह घेणार आहोत. लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूबकडून आपल्याला काय मिळतं हे पाहण्यासाठी आपला लाईव्ह प्रोग्राम असणार आहे. आणि दररोज संध्याकाळी लाईव्ह आपण घेत आहोत. लाईव्हचा आज दुसरा दिवस आहे. हे नव्यानंच आपलं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून फुल मॉनिटाईज झालेलं आहे. तर आपण एक महिना लाईव्ह घेणार आहोत आणि त्यानंतर यूट्यूबकडून आपल्याला काय मिळतंय, कोण किती खरं सांगतंय, कोण खोटं सांगतंय, त्यासाठी आपण प्रत्यक्ष एक महिना लाईव्ह घेतल्यानंतर यूट्यूब आपल्याला काय देतंय आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला मॉनिटाईज झाल्यानंतर काय भेटतं आणि एक महिन्यामध्ये यूट्यूबकडून आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून काय मिळतं, शॉर्टच्या माध्यमातून काय मिळतं, ब्लॉगच्या माध्यमातून काय मिळतं. आपण वेगवेगळे ब्लॉग बनवत आहोत, लाईव्ह पण आपलं चालू आहे, शॉर्ट कधी लिपसिंगचे व्हिडिओ, कधी ग्रीन स्क्रीनचे व्हिडिओ, कधी स्वतःचे व्हिडिओ टाकून एक महिना आपल्याला फुल असं यूट्यूबमध्ये वर्क करायचं आहे. आणि नंतर पाहू यूट्यूबकडून आपल्याला काय मिळतंय. म्हणजे आल्यानंतर आपण सर्वांना दाखवून देऊ की यूट्यूबमध्ये जर खरंच रोजगाराचं, कमाईचं साधन असेल तर ते आपण माहिती सविस्तर आपल्याला एक महिन्यानंतर सांगितली जाईल माहिती आणि त्या पद्धतीनं तुम्ही यूट्यूबमध्ये काम करू शकता. पण आणखी मलाही माहीत नाही यूट्यूबकडून काय मिळतं. सांगणारे सांगतात काही यूट्यूबमध्ये खूप पैसा आहे, कोणी सांगतं शॉर्ट व्ह्यूजला काही मिळत नाही, लॉंग व्हिडिओवर पैसा आहे, काही जण सांगतात ॲडव्हर्टाईजवर पैसा मिळतो. तर आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत की खराच पैसा कोणत्या माध्यमातून मिळतो आणि मिळतो तर किती मिळतो. कारण आपलं चॅनल नवीनच मॉनिटाईज झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला असं कमाईची काही अंदाज आपल्याला माहिती नाही की किती मिळतं, खरंच यूट्यूबमध्ये कमाई होते का, किती व्ह्यूज झाल्यावर किती पैसे मिळतात, किंवा सरासरी एक महिन्याचं सर्वसाधारण यूट्यूबरचं किती उत्पन्न होतं, यूट्यूबमधून किती पैसे मिळतात ते आपण एक महिन्यानंतर मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तोपर्यंत आपण एक महिना दररोज संध्याकाळी लाईव्ह, 2 ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओ असं बरंच वर्क आपण एक महिन्यामध्ये मेहनत घेणार आहोत, की जेणेकरून सर्वसाधारण यूट्यूबरला जास्तीत जास्त महिन्यांती किती पेमेंट मिळू शकतं आणि खरंच यूट्यूबमध्ये उतरण्याची गरज आहे का, ते आपण एक महिन्यानंतर मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहोत. कारण आमचं चॅनल हे नव्यानंच 3 दिवसापूर्वी फुल मॉनिटाईज झालेलं आहे आणि ते शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. आता काही जण म्हणत होते की शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून चॅनल मॉनिटाईज होत नाही, पण ते आपण 3च्या जागी 3.5 महिन्यामध्ये मॉनिटाईज केलेलं आहे. यूट्यूबचा कुठलाही कसलाही अनुभव नसताना यूट्यूबमध्ये अवघ्या 3.5 महिन्यामध्ये आपल्याला 22 मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत आणि 23,000 सबस्क्रायबर मिळालेले आहेत. तरी पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार, कारण त्यांच्यामुळेच आपलं चॅनल हे मॉनिटाईज झालेलं आहे. तरी सर्वांनी कमेंट करा, आपण कोणत्या ठिकाणाहून आहोत. मी माहिती ही तरी एक महिन्याच्या नंतर तुम्हाला खरंच यूट्यूबमध्ये गरज आहे का नाही हे सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. आणि एक गाव एक यूट्यूबर अशी संकल्पना आपण राबवणार आहोत. जर खरंच यूट्यूब हे रोजगाराचं साधन असेल तर आपण या सबंध महाराष्ट्रातल्या तरुणापर्यंत यूट्यूबमध्ये काम करण्यासाठी त्यांना आपण करणार आहोत. पण सुरुवातीला एक महिन्यानंतर कळेल की यूट्यूबकडून खरंच पेमेंट किती येते. जर 4-2 हजार, 10-5 हजार येत असेल तर यूट्यूबमध्ये काम करण्यात काही मतलब नाही. आणि जर खरंच रोजगारापेक्षा जास्त काही मिळत असेल तर यूट्यूबमध्ये येण्यास काही हरकत नाही.
चला, आज आपण सकाळी लाईव्ह घेऊ 6 वाजता. असेच वेगळ्या ठिकाणी काहीतरी दररोज जाऊन दाखवण्याचा आपण नवीन प्रयत्न करत असतो. चला, भेटू सकाळी 6:30 वाजता नवीन माहितीसह, नवीन ठिकाणासह, नवीन वैशिष्ट्यपूर्ण जागेसह. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.